या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत तूळ राशींच्या व्यक्तींची जुलै महिन्याची एनर्जी, जुलै महिन्याची परिस्थिती कशी असेल, तुमची एनर्जी ऊर्जा कशी असेल, तूळ राशीच्या लोकांची, तूळ राशीच्या व्यक्तींची जुलै महिन्यातील एनर्जी, जुलै महिन्यातील ऊर्जा. टेम्परन्स. तूळ राशीच्या व्यक्तींची जुलै महिन्यातील एनर्जी, जुलै महिन्यातील ऊर्जा काय असेल, काय परिस्थिती असणार आहे तूळ राशीच्या लोकांची. कार्ड आहे सेवन ऑफ पेंटॅकल्स. तूळ राशीच्या व्यक्तींची जुलै महिन्यातील ऊर्जा. Ace of Pentacle, the Moon, Six of Pentacles, Ace of Cups, the Fool, Eight of Pentacle, Page of Swords, Eight of Wands, Two of Pentacle, Ace of Swords, the Magician, Four of Wands, Three of Wands, Ten of Cups, Queen of Swords, the Lovers. छान वाटतं ना ते कार्ड आलं की. Page of wands. तूळ राशीच्या व्यक्तींची एनर्जी खूपच छान आली आहे, खूप म्हणजे खूपच छान आलेली आहे. जास्त करून असं दाखवते की हा जुलै महिन्यामध्ये एक तर तुमचं तुमच्या कामावर पूर्ण खोपस आलं होतं तोंडात, पूर्ण फोकस तुमचा, पूर्ण लक्ष तुमच्या कामावर आहे, अतिशय मेहनतीने काम करताय.
कोणतं काम म्हणजे तुम्ही जे काम करत आहात आत्ता सध्या तुमच्या हातात जे कामं आहेत किंवा जे बिझनेस तुम्ही करताय, काही तूळ राशीच्या व्यक्ती एकापेक्षा जास्त बिझनेस किंवा एकापेक्षा जास्त कामं करतायत आणि ती करत असूनही आणखीन काही काम करता येईल का किंवा आणखीन काही बिझनेस करता येईल का, आपला तो व्यवसाय वाढवता येईल का, तो दूरपर्यंत कसा पोहोचवता येईल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपलं काम कसं पोहोचवता येईल, याच्यासाठी तुम्ही खूप जास्त मेहनत घेताय. त्या कामातून, तुमच्या कामातून जे पैसे तुम्हाला मिळत आहे, जे आउटपुट तुम्हाला मिळतंय त्याच्याकडे तुम्ही बघताय, पण थोडेसे उदास आहात. म्हणजे उदास म्हणजे कसं, तुम्हाला असं वाटतंय की तुम्ही जितकी जास्त मेहनत करताय, जितक्या जास्त मेहनतीने, जितकं जास्त एफर्ट्स देऊन काम करताय, त्या मानाने जे उत्पन्न मिळतोय किंवा जो काही पैसा मिळतोय तो खूप कमी आहे. त्याच्यामुळे नाराज आहात खूप. या महिन्यामध्ये थोडंसं द्विधा मनस्थितीमध्ये सुद्धा असाल. एक प्रकारची द्विधा मनस्थिती असेल. फक्त एक आहे की तूळ राशीच्या लोकांची जास्त करून एनर्जी, मी जसं सांगितलं की कामाच्या बाबतीत खूप जास्त एनर्जी आहे, म्हणजे कामच दिसतंय फक्त तुमच्या या महिन्यात, तुमच्या माइंडमध्ये फक्त त्याचाच विचार आहे, त्याच्यामुळे तीच एनर्जी आहे. आणि त्याच्याशी संबंधित म्हणजे तुम्हाला असं वाटतं की मी जे काम करतोय आता, माझा जो व्यवसाय आहे, मी जिथे काम करतोय त्याच्यामध्ये मला आणखीन काहीतरी मिळावं, ते काम मी आणखीन काही लोकांपर्यंत पोचवावं, म्हणजे थोडक्यात आपण म्हणतो ना, एक व्यवसायाचा विस्तार वाढावा, कामाचा विस्तार वाढावा. म्हणजे काय होतं, उत्पन्न पण वाढणार त्याच्याबरोबर, काम तर वाढणारच आहे, मेहनत वाढणार आहे, पण त्याच्यामधून मिळणारं आउटपुट, त्याच्यामधून मिळणारं उत्पन्नसुद्धा वाढणार आहे. त्या दृष्टिकोनातून तुम्ही जास्त एफर्ट्स घेताल, त्याचे खूप खूप विचार करता ह्या गोष्टींचा की मला काय करता येईल याच्यामध्ये. एक कोणती तरी गोष्ट आहे की तुम्हाला खूप ती मनाला लागली ते की त्याच्यामुळे फार दुःखी आहात तुम्ही, अशी एक कोणती तरी गोष्ट आहे. हो, कोणती तरी, आता क्लिअर नाही सांगू शकत आहे मी. कामाच्या बाबतीत तर असेलच. काही लोकांच्या डोक्यावर थोडंसं, ज्या तूळ राशीच्या व्यक्ती आहेत तर कर्जाचं ओझं, तुम्ही जर कर्ज घेतला असेल तर त्या एक कर्जाचं बर्डन आहे तुम्हाला, त्याच्यामुळे त्या कर्जाच्या ओझ्याखाली ते एक ओझं आहे तुमच्यावर की माझं इतकं देणं आहे, इतक्या लोकांचं मी देणं आहे, तर मी कसं करावं, माझं उत्पन्न तर एवढीच आहे. मी सांगितलं की तुम्ही तुमच्या मिळणाऱ्या पैशांकडे खूप असे बघतायत की मी इतकी मेहनत घेतोय तरीसुद्धा मला पाहिजे तसे पैसे मिळत नाही आहे, त्याच्यातून मला आउटपुट मिळत नाही आहे. मग या थोड्याशा पैशातून किंवा अपुऱ्या पैशातून मी माझ्या फॅमिलीकडे बघायचं, माझी कर्तव्य आहेत, फॅमिली आहेत, त्या जबाबदाऱ्या आहेत आणि शिवाय लोकांची देणीसुद्धा आहे, थोडंसं कर्ज पण आहे झालेलं, तेही मला द्यायचं आहे. या विचारांचं टेन्शन तुम्हाला या महिन्यामध्ये राहील. अजिबात टेन्शन घेऊ नका. खूप छान संधी तुमच्या आयुष्यात येत आहे. जसं तुम्हाला पाहिजे तशी छान कामंसुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये अजूनही येत आहेत आणि अतिशय आपण म्हणतो ना कर्तबगार किंवा सर्वपरीनी पूर्ण आहात, म्हणजे अगदी म्हणतो ना प्रत्येक कलागुण तुमच्यामध्ये आहे. कोणतं काम कोणत्या पद्धतीने करायचं, कोणत्या परिस्थितीमध्ये ते काम कसं पुढं न्यायचं, येणाऱ्या व्यक्तींना कसं सामोरं जायचं हे तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने माहिती आहे. तेवढी ताकद, तेवढी शक्ती आई कुलस्वामिनीने तुम्हाला दिलेली आहे. त्या स्वतः, त्यांचं स्वतःचं लक्ष तुमच्या कामावर आहे की तुम्ही किती मन लावून ते काम करताय आणि त्याच्यामध्ये समतोल साधण्याचा प्रयत्न करताय. हो, मला कामही करायचं आहे, मला माझ्या कुटुंबालाही जपायचं आहे, माझ्या कुटुंबाच्या जबाबदाऱ्या पण आहेत माझ्याकडे आहे, ते कामसुद्धा मला टिकवायचं आहे, पण अजूनही करायचं आहे का? तर माझा पैसा मला कमी पडतोय, माझी कर्ज आहेत, माझी देणी आहेत, माझी मुलं आहेत, मी म्हटलं कुटुंब आहे, माझ्या जबाबदारी आहेत. खूप छान एनर्जी आहे. द्विधा मनस्थितीमध्ये अजिबात राहू नका. ज्या नवीन संधी येतील पैशाच्या बाबतीमध्ये, कामाच्या बाबतीमध्ये, त्या संधींकडे पाहण्याचा, त्याच्यावर नीट विचार करण्याचा नक्की प्रयत्न करा. अजिबात द्विधा मनस्थितीमध्ये राहू नका. आणि एक कार्ड आहे की लव कार्ड. जर अशा व्यक्ती जर तुमच्या आयुष्यात असतील, ज्याला आपण म्हणतो प्रेमजीवन, प्रेम किंवा मैत्री, पण ते कार्ड असं दाखवलंय की एखादी एक स्त्री व्यक्तिमत्व तुमच्या आयुष्यात असं आहे, प्रेमजीवनातलं स्त्री व्यक्तिमत्व तुमच्या आयुष्यात असं आहे की ते तुम्ही जी मेहनत करताय, तुम्ही जे काम करताय त्याच्यामध्ये एकतर अडथळा आणण्याचं काम आहे, ते कुठेतरी थांब बाबा, आधी मी म्हणजे मला प्राधान्य, मग एक तो एक प्रकारचा अडथळाच झाला, ते काम डिस्टर्ब करणारं एक तर ते व्यक्तिमत्व आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की ती व्यक्ती म्हणेल तसंच तुम्ही करायचं. म्हणजे एक आपण म्हणतो ना बॉसिंग, एक वेगळीच एनर्जी असते त्या लोकांची, एकदम वाईट नकारात्मक एनर्जी असती. होत हेच शब्द आहेत, कारण ती वृत्तीच तशी आहे.
तुमच्याकडनं काहीतरी अपेक्षा, म्हणजे एक स्वतःचा स्वार्थ असतो आणि ती म्हणेल तसंच तुम्ही वागायचं, ते एक बर्डन, त्याच्यामुळे सुद्धा तुम्ही द्विधा मनस्थितीत आहात का? आता हे तुम्हाला बघायचं आहे की तुम्हाला फोकस कुठे करायचा आहे. ह्याच्यामध्ये द्विधा मनस्थितीचं नाहीच आहे. तुमची एक छान फॅमिली दाखवते इथं, हॅपी फॅमिली आहे, तुमचं कुटुंब खूप सुंदर दाखवतं आहे, कुटुंबाचे कार्ड्स खूप छान आलेले आहेत, हॅपी फॅमिली आहे. पण ह्या फॅमिलीच्या मध्ये ही असं एक व्यक्तिमत्व आहे, स्त्री व्यक्तिमत्व असं आहे, नकारात्मक व्यक्तिमत्व आहे की जे तुमच्या कामामध्ये आणि तुमच्या फॅमिलीमध्ये अडथळे आणणारं आहे. मग मला सांगा, जिथे कळतंय की नाही आपल्याला या रस्त्याकडे जायचं नाही हे माहिती असून सुद्धा तुम्हाला द्विधा मनस्थितीत असण्याची काही गरज नाही असं मला वाटते. निर्णय घ्या त्या गोष्टीवर. तुम्ही खूप एफर्ट्स देताय, खूप छान मन लावून काम करताय, पूर्ण लक्ष कामावर केंद्रित करा, तुमच्या फॅमिलीकडे बघा. कोणताही निर्णय घेताना काळजीपूर्वक घ्या. काम करताना असं होतं, असं व्हायला नको. एक आहे ह्याच्यातून संदेश आलेला की ज्या तुम्हाला नवीन आता अपॉर्च्युनिटीज येतील किंवा एखादे नवीन निर्णय घेताल तुम्ही व्यवसाय करण्याचे, काम करण्याचे, अजूनही जे आहेत ते करूनसुद्धा अजून नवीन काहीतरी करायचं असेल तर खूप असे बिंदास की मला आता खूप अनुभव आहे, मी करू शकतो, मला माहिती आहे किंवा मी करू शकते, अशा खूप बिंदास, त्याला आपण असं ओव्हर कॉन्फिडन्स ज्याला आपण म्हणतो, असं करू नका. या ओव्हर कॉन्फिडन्सच्या नादात एखादं पाऊल जरी चुकीचं पडलं तरी आत्तापर्यंत जेवढी मेहनत घेतली आहे, जेवढं कमवलं आहे त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त पटीने मग नुकसान होईल ते. तुमच्या आयुष्यात अशी काही प्रामाणिक लोकं आहेत, तुमच्या खूप जवळची अशी लोकं आहेत की जे तुम्हाला अडवतायत. दोन बाबतीत एनर्जी आहे, ज्या बंधनात तुम्ही आहात, एखादं स्त्री बंधन जे आपण म्हणतो प्रेम मैत्रीचं बंधन नसतं, ते ॲक्च्युली नाही येते चांगलं तुमच्यासाठी, तर ते तुम्हाला अडवतायत, नाही ते बंधन तुझ्यासाठी नाही, तू त्या व्यक्तिमत्वाकडे जाऊ नको, तुझं पाऊल कुठे पडतंय, तुझ्या फॅमिलीच्यामध्ये ती व्यक्ती येते हे तुझ्या लक्षात येत नाही आहे, असं तुम्हाला दाखवून देणारे व्यक्ती आहेत तुमच्याकडे. मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुमच्याच फॅमिलीमधली सुद्धा ती व्यक्ती आहे, तुमच्याच फॅमिलीमधली एखादी व्यक्ती अशी आहे की जी तुम्हाला सांगते की बाबा रे, ज्या धुंदीत तू चालला आहेस किंवा ज्या धुंदीमध्ये तू चालली आहेस, एखादं ओव्हर कॉन्फिडन्स किंवा चल जो होगा सो देखा जाएगा, पण मला असंच जायचं आहे, तर नाही असं करू नको, अशी सांगणारी व्यक्ती तुमच्याजवळ आहे.
दुसऱ्या डेकमधून पण खूप सुंदर तूळ एनर्जी, तूळ राशीच्या व्यक्तींची एनर्जी खूप छान आहे. एकच एनर्जी वाईट आहे ती आणि खूप छान. तुमचं फॅमिली लाईफ पण खूप सुंदर आहे. विशेष म्हणजे तुमच्या फॅमिलीतलीच अशीच एखादी व्यक्ती आहे की ती तुम्हाला जागं करते का? एवढं फॅमिली लाईफ सुंदर असताना बाहेरचं हे नको ते व्यक्तिमत्व, त्याच्यात अडकण्याची खरंच गरज आहे का? तिकडे जाण्याची खरंच गरज आहे का? तर जाऊ नका. त्यांचं प्रेम तुम्हाला थांबवतंय. फॅमिली आडवी येते तुम्हाला. फॅमिलीचं प्रेम तुम्हाला थांबवतंय की नको जाऊ बाबा आम्हाला सोडून. Integration, yin yang, aloneness, nothingness, thunderbolt, the master, breakthrough, change, silence, sharing, existence. तुम्ही तुमच्या घरामधल्या किंवा तुमच्या कामाच्या ठिकाणी, ज्या ठिकाणी तुम्ही काम करता, जिथे तुम्ही वावरता, समाजामध्ये सुद्धा तुमच्या शब्दाला एक प्रकारचा मान आहे, एक प्रकारची प्रतिष्ठा आहे. ज्याला म्हणतो ना, तुम्हाला समाजामध्ये एक प्रकारची प्रतिष्ठा आहे, घरामध्ये आहे. अशी कुठली तरी गोष्ट या महिन्यामध्ये घडणार आहे की तुम्हाला म्हणजे संपेल ती गोष्ट, संपवाल, त्या बंधनातून बाहेर पडाल तुम्ही. तुम्हाला असं वाटेल की या बंधनामुळे खूप जास्त ताण तणाव, उगीचच ताण येत आहेत आणि माझं खूप मोठं नुकसान होतंय, ह्याचा तुम्हाला अतिशय त्रास होईल. तुम्ही याही मनस्थितीत असाल की मी एकटा पडलोय का, मी एकटाच चाललोय का, कुठं चाललोय मला कळत नाहीये, काय करतोय. मी म्हटलं ना की पैशाच्या बाबतीत तुम्हाला काहीतरी पैशांचं टेन्शन आहे, जे मिळतात ते अपुरे पडतायत, कदाचित त्याच्यामुळे ही एनर्जी आहे. तर असं काहीही नाही. तुम्ही कामाच्या बाबतीमध्ये तुमचं लाईफ आत्ता जसं चाललं आहे ना, अगदी योग्य दिशेने तुम्ही चाललेले आहात. थोडी जास्त मेहनत आहे, थोडासा त्रास आहे, हो कष्ट आहेत, एक पैशाचा आर्थिक बर्डन दाखवतंय तुमच्या ह्याच्यावर, पण ते काही काळापुरतं मर्यादित आहे. काही महिन्यांमध्ये, बऱ्याच वर्षांपासून तुम्ही झगडताय, खूप वर्ष झालं तुम्ही खूप मेहनत घेताय. तुम्हाला असं वाटतंय इतकी वर्ष झालं मी काम करतोय, पण या एनर्जी किंवा या परिस्थितीतून काही मी बाहेर येत नाहीये, असं अजिबातच नाही. चेंज, बदल हा नक्कीच होणार आहे या महिन्यामध्ये. आणि विचार करा, जी बंधनं नको आहेत, जे व्यक्तिमत्व नको आहे त्याच्यातून बाहेर पडा. या महिन्यात तशी एक संधी आहे तुमच्या पुढे.
जी निगेटिव्ह व्यक्ती आहे, एखादं स्त्री व्यक्तिमत्व आहे तुमच्या आयुष्यामध्ये, त्या व्यक्तिमत्वातून, त्या निगेटिव्ह ह्याच्यातून आणखीन काही नुकसान होण्यापेक्षा, तुमच्या कुटुंबाचं जास्त नुकसान होण्यापेक्षा, तिथे काहीतरी दगाफटका होण्यापेक्षा आधीच त्याच्यातून बाहेर पडा. अतिशय छान एनर्जी. आता अशा एनर्जीमध्ये आहात की मला कुठलीच बंधनं नको आहेत, मला कुणाचंच ऐकायचं नाही आहे, मी माझ्याच मनाचं ऐकणार, मला हवं आहे तेच मी करणार आणि तसंच पुढे जाणार. अशा एका वेगळ्या एनर्जीमध्ये राहाल. अतिशय सुंदर एनर्जी. वा, आतापर्यंतचं एवढे कार्ड प्रिडिक्शन केलं इतक्या राशींचं, फर्स्ट टाईम एवढी सुंदर एनर्जी आली आहे तूळ राशीची. सगळ्यात छान आहे तुमचं फॅमिली लाईफ वगैरे सगळं सगळं छान आहे. फक्त जे व्यक्तिमत्व आहे, स्त्री व्यक्तिमत्व दोन प्रकारची दाखवत आहे स्त्री व्यक्तिमत्व. एक तर घरातलं पण एक असं बर्डन आहे, उगीच आपण म्हणतो कधी कधी वरिष्ठ लोक पण असतात, ते एक बर्डन आहे की मी म्हणेल तसंच चाललं पाहिजे घरातलं किंवा काय, असं एक ते आहे की ज्याला तुम्ही काहीच बोलू शकत नाही, पण तुम्हाला तुमचं कुटुंब पण हवं आहे, तुम्हाला तुमच्या कुटुंबाला पण जपायचं आहे आणि ते घरातलं एक ते एक मोठं व्यक्तिमत्व आहे की त्या मोठ्या व्यक्तिमत्वाला पण तुम्हाला जपायचं आहे. त्या आहे अशा दोन मनस्थितीमध्ये आहात तुम्ही. तर असतं आता ही ऊर्जा सगळीकडे पाहायला मिळते. पण जे व्यक्तिमत्व बाहेरचं आहे ते मात्र त्या बंधनातून मात्र मोकळे होऊन जा. जास्त काही नुकसान होण्यापेक्षा त्या बंधनातून मोकळे होऊन जा. आई कुलस्वामिनी जगदंबा काय मार्गदर्शन करतायत तुम्हाला तुमच्या या परिस्थितीत जुलै महिन्यामध्ये तुमची ऊर्जा आहे त्याच्यावर? रिमेन पॉझिटिव्ह, सकारात्मक राहा. सकारात्मक राहा की मला खूप बर्डन आहे, खूप ओझं आहे, पैशांचं कर्ज आहे, आता मी कसं करू, काय करू, अजिबात नाही. सकारात्मक राहा. काही महिने दाखवत आहेत, एक 4-6 महिन्यांचा कालावधी आहे, 7-8 महिने, की नक्की एवढ्या 7 ते 8 महिन्यामध्ये ना तुम्ही ह्याच्यातून बाहेर पडून जाल. सो आहे तसंच हे बर्डन तुम्हाला अजिबातच राहणार नाही आहे. एंजल्स कुलस्वामिनी किंवा तुमची ज्यांच्यावर श्रद्धा आहे अशी शिवशक्ती तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करते की तुम्ही काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे. नक्कीच त्याच्याकडे लक्ष द्या. तुम्हाला मदत करणाऱ्या व्यक्ती या महिन्यात नक्कीच तुमच्या आयुष्यात येतील, ज्यांची मदतच होईल तुम्हाला. तुमची जी काही परिस्थिती आहे ती सुधारण्यासाठी अशा व्यक्ती नक्कीच या महिन्यात एंजल्स पाठवतील. ए इयर फ्रॉम now मी सांगितलं, एक 7-8 महिन्यांचा कालावधी दाखवतोय की तुम्हाला हे जे टेन्शन आहे की कसं होणार, म्हणजे पैशांच्या बाबतीतलं टेन्शन असेल तर या 8 महिन्यांमध्ये, म्हणजे इथून पुढच्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये सगळं काही छान झालेलं असेल नक्कीच. बी ॲसर्टिव्ह, ठाम राहा स्वतःच्या मतावर. जो काही निर्णय घ्याल त्या मतावर ठाम राहा. योग्य वेळी प्रत्येक गोष्ट होणारच आहे, काळजी करण्याचं काहीच कारण नाही आहे. In the near future listen to your intuition. तुमचं मन तुम्हाला सांगतंय ना, तुमच्या मनाचा आवाज ऐका. खूप छान एनर्जी. एक तर घरातलीच अशी बॉसिंग एनर्जी आहे मोठी की कळतंय की आपली फॅमिली आहे, कुटुंबच आहे, ती पण व्यक्ती तुमच्याच कुटुंबातला भाग आहे मोठी, पण ते एक व्यक्तिमत्वच वेगळं असतं. ती एनर्जी मोठ्या लोकांची वेगळीच असते. त्यांना त्यांच्या ह्याच्यातून बाहेर यायचंच नसतो. तो एक प्रकारचा अहंकार असतो, एक प्रकारचा इगोच असतो. त्यांना असं वाटतं की नाही, आता मी मोठी आहे किंवा मी मोठा आहे तर ह्या कुटुंबातल्या सगळ्याच लोकांनी मी म्हणेल तसंच ह्या घरात झालं पाहिजे, अशी एक वृत्ती असतेच घरात. तर थोडंसं दुर्लक्ष करा त्याच्याकडे पण. तुमचं कुटुंब, तुमची बायको असेल, तुमचा नवरा असेल की तुमच्यासाठीच झगडतायत ते, तर त्यांचंही मुलं आहेत तुमची, तोही थोडा विचार करा. आणि जी बाहेरची निगेटिव्ह एखादी व्यक्ती आहे की जे आत्ता आपण प्रेमसंबंध असं म्हटलो तर ती व्यक्ती तर अजिबात आयुष्यात नसावी असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सकारात्मक राहा.